हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये राजश्री छत्रपती शाहूमहाराज आणि यांनी केलेले संस्थात्मक कार्य याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नक्की या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. राजश्री शाहू महाराजांचा जन्म 26 जून 1874 रोजी झाला. भारतातील पहिला राजा ज्यांनी गरिबांच्या मुलांच्या शिक्षणासाठी मोफत वसतिगृहे बांधली आणि कोल्हापूर राज्य वसतिगृहाची जननी म्हणून ओळखल्या जाऊ लागले. एवढेच नव्हे तर नुसतं शहरातच शाळा असून गरिबांचे मुले शिकणार नाही म्हणून खेड्यापाड्यात शाळा उघडणारा पहिला राजा. आपल्या भारतात सक्तीचा शिक्षण कायदा 2009 साली लागू झाली, पण राजांनी 1917मध्येच आपल्या राज्यात शिक्षण सक्तीचे केले. शेतकऱ्यांसाठी धरणे, मोफत बी बियाणे, बाजारपेठेची निर्मिती, शेतकरी कारखानदार बनवा म्हणून सहकार तत्वाची स्थापना, कुलकर्णी पद नष्ट करून पगारी तलाठ्यांची निर्मिती केली. विधवा विवाह, आंतरजातीय विवाह कायदेशीर केले. सतीप्रथा, हुंडा प्रथा बंद केले. जातीच्या नावाने लोकांना नोकऱ्या नाकारल्या जातात म्हणून नाकारल्या जाणाऱ्या जातींना 50% पहिल्यांदा आरक्षण देणारा राजा. पहिलवानांना, कलाकारांना आश्रय देणारा राजा. जेवढे सांगावे तेवढे कमीच असणारा राजा राजश्री छत्रपती शाहूमहाराज. राजश्री शाहू महाराजांनी केलेले संस्थात्मक कार्य. 2 एप्रिल 1894 रोजी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानाच्या राज्यकारभाराची सूत्रे हाती घेतली. 1894 बहुजन समाजातून तलाठ्यांच्या नेमणुका. सन 1895मध्ये कोल्हापूर येथे शाहूपुरी गुळाची बाजारपेठ सुरू केली. सन 1896मध्ये सर्व जाती जमातींच्या विद्यार्थ्यांसाठी राजाराम हे वसतिगृह सुरू केले. सन 1897मध्ये व्हिक्टोरिया लेप्रसी या हॉस्पिटलची स्थापना. सन 1901मध्ये व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंगची स्थापना. सन 1902मध्ये सरकारी नोकऱ्यात मागास वर्गांसाठी 50% राखीव जागा. सन 1906मध्ये सरकारी तत्वावर कापड गिरणीची उभारणी. सन 1906मध्ये अस्पृश्य विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी मिस कॉल्स बोर्डिंग वसतिगृहे उभारली.
सन 1909मध्ये राधानगरी धरण. सन 1913मध्ये संस्थानात खेड्यांमध्ये शाळा सुरू केल्या. सन 1916मध्ये डेक्कन रयत संस्थेची स्थापना. सन 1917मध्ये कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे. सन 1917मध्ये विधवा विवाहाला कायदेशीर मान्यता. सन 1918मध्ये अस्पृश्यांच्या नावावर रयतवारीने जमिनी तसेच पेठबिगारी बंद. सन 1918मध्ये कुलकर्णी वतने रद्द करून पगारी तलाठी नेमणूक. सन 1919मध्ये बलतेदारी पद्धत बंद करून दंडाची तरतूद केली. सन 1919मध्ये स्त्रियांना क्रूरपणे मागविण्यास प्रतिबंध करणारा कायदा. सन 1920मध्ये माणगाव येथे त्यांना अस्पृश्याची परिषद भरवली. सन 1920मध्ये घटस्फोटाचा कायदा, देवदारी प्रथा कायद्याने बंद. सन 1920मध्ये सामाजिक परिषदेचे अध्यक्ष आणि त्यांचा मृत्यूदिवस 6 मे 1922मध्ये. तर ही होती राजश्री छत्रपती शाहूमहाराज आणि त्यांनी केलेले संस्थात्मक कार्य. जर ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.